उजनी धरणाच्या वॉटरमध्ये मंगळवारी वादळी वाऱ्यासह प्रवासी बोट बुडून सहा जण बेपत्ता झाले. मात्र वीस तासाच्या शोधानंतर त्यांना पाच जणांचे मृतदेह हाती लागले आहेत. दुसरीकडे आता अहमदनगरमध्ये देखील एक धक्कादायक बातमी समोर आली असून नदीत बुडालेल्या लोकांच्या शोधासाठी चालवण्यात आलेली बोट बुडाल्याचा खळबळजनक प्रकार देखील समोर आला आहे. या दुर्घटनेमध्ये तीन जणांचा मृत्यू झाला असून त्यांचा शोध मात्र सुरू आहे. या घटनेमुळे मात्र संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. उजनी दुर्घटना बोट ही ताजी असतानाच अहमदनगरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. अहमदनगरच्या अकोले तालुक्यातील प्रवरा नदीत एस डी आर एफच्या पथकाची बोट उलटली. यामध्ये तिघांचा मृत्यू झाला असून तिघांचाही शोध सुरू आहे. प्रवरा नदीत बुडालेल्या दोघांचा शोध घेण्यासाठी एस डी आर एफचे पथक आणि एक स्थानिक असे एकूण सहा जण बोटीतून गेले होते. मात्र बोट उलटल्याने तीन जवानांचा मृत्यू झाला असून तर इतर जण बेपत्ता आहेत. उर्वरित तिघांचा शोध घेण्यासाठी प्रशासन प्रयत्न करीत आहेत.